मला कसं सपोर्ट केलं की बिझनेस करायचा, तुम्ही नाही म्हटलात काही नोकरी कर म्हणून. मी स्वामींचा फोटो बघते तर स्वामींना खूप मानतोस का?
स्वामींची कृपा आहे आपल्यावर खूप.
अच्छा,
आणि मुंबईला येऊन मला एक वर्ष मी केलं असेल काम, त्यानंतर कोरोना लागला.
पुणेकरांना आपल्या पुण्याचे बरेच सबस्क्रायबर्स आहेत, तर तुम्ही मे बी ओळखत सुद्धा असाल, म्हणजे पुण्यामध्ये सुद्धा असतील यांच्या.
हां, पुण्यामध्ये.
हे लागतोय, मी खाऊन बघते. फ्रेंड्स, मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे, मजेत ना? आपल्या vlogs आम्ही प्रयत्न करतो की नवीन नवीन बिझनेसशी तुम्हाला ओळख करून द्यायची, तसेच नवीन नवीन मार्केटसुद्धा दाखवायचे. हाय फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत hot pizza मध्ये. तुम्हाला आम्ही कम्प्लीट ॲड्रेस देऊच. आणि हा आहे प्रशांत. हाय प्रशांत, कसा आहेस?
हाय, मस्त एकदम.
आज स्पेशली आमच्या सगळ्या सबस्क्रायबरना तुझ्या hot pizza मध्ये घेऊन आलेलो आहोत आणि तुझ्याविषयी पण ऐकून घ्यायला आवडेल.
अच्छा, चालेल ना.
मस्त आहे, स्वस्तात मस्त.
चांगले काय? स्वस्तात मस्त. <laughs> बरोबर आहे.
खूप आवडलं, पहिल्यांदा आलो, छान वाटलं आणि गरम गरम पटापट सर्व्हिस पण चांगली आहे, सर्व्हिस चांगली, मेन टेस्ट आहे.
हां, म्हणजे ताबड. हां हां, सर्व्हिस चांगली आहे हो, आणि मेन म्हणजे टेस्ट छान आहे. काय मग प्रशांत भाऊ, कसं चाललंय बिझनेस?
मस्त झालं एकदम.
किती वर्ष झाली इकडे तुला आणि बिझनेस चालू करून?
एक 6 वर्ष इकडे आले मुंबईला. मला बिझनेस चालू करून आता मला एक ते दीड वर्ष कंप्लीट झालं माझे.
अच्छा, त्या याच्यात खूप चांगला रिस्पॉन्स आहे ना तुला?
हां, चाललं आहे, म्हणजे चांगलं चाललं आहे. रेंटवरतीच घेतलेलं आहे.
रेंट वरती घेतलेलं आहे.
हां,
अच्छा, मी स्वामींचा फोटो बघते तर स्वामींना खूप मानतोस का?
स्वामींची कृपा आहे आपल्यावर खूप. चाललेलं आहे त्यांच्या ह्यानी सर्व हां, सर्व चाललेलं आहे व्यवस्थित.
जातोस अक्कलकोटला वगैरे? कशी काय तुला आयडिया आली, म्हणजे हे बनवायचं म्हणून तुला कशी आयडिया आली की आपण स्वतःच चालू करूया? कारण आजकालची मुलं जॉब शोधतात, सगळं करत असतात, तर त्याच्यामध्ये तुला ही आयडिया कुठून आली?
स्वतः माझं तर हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे स्वतः. हां, ह्याच्या आधी पण मी महाबळेश्वर, पाचगणी इकडे काम केलेलं आहे.
अच्छा, मॅनेजमेंट झालेलं आहे. अच्छा अच्छा,
आणि मुंबईला येऊन मला एक वर्ष मी केलं असेल काम, त्यानंतर कोरोना लागला. कोरोनानंतर मी दुसरीकडे एक वर्ष काम केलं आणि त्याच्यानंतर मला थोडंसं बोललो की स्वतःचं काहीतरी असावं म्हणून हे हॉटेलचा निर्णय घेतला मी.
ओके. अच्छा, पण मग ह्याच्यामध्ये आता तुला प्रॉफिट लॉस कसं असतं, म्हणजे काय
हां, आहे सध्या आहे, म्हणजे चाललं आहे, म्हणजे काय आपलं व्यवस्थित चाललेलं आहे सर्व ह्याच्यामध्ये आत्ता चाललं आहे व्यवस्थित.
चाललेलं आहे व्यवस्थित? कारण हे म्हणजे कसं पेरिशेबल आयटम्स आहेत, तर असं असतं की लगेच म्हणजे सामान घेतलं की संपवायला पाहिजे. मग सगळी तुझी इथे व्यवस्था सगळी व्यवस्थित आहे?
हो हो, सर्व व्यवस्थित. रेग्युलर सामान आणि रेग्युलर आपला भाजीपाला व्यवस्थित सर्व भरून ठेवतो मी.
अच्छा अच्छा. आणि मग बाकी काय म्हणतात, कस्टमर पण हॅपी आहेत? म्हणजे आता आम्ही बघितलं बरेच कस्टमर सुद्धा होते, सगळ्यांना आनंद अरे बाबा तुझं कौतुक करत होते.
अच्छा,
म्हणूनच मी खरं सांगायचं तर आपल्या सगळ्या सबस्क्रायबरना मी घेऊन आले की त्यांना दाखवायला की मराठी मुलाला नक्की सपोर्ट करा.
कस्टमर सर्व
तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे आपण, आणि खरंच या आणि तुमचाच हसतमुखाने स्वागत होईल, गरमागरम जेवणाने स्वागत होईल, मी जरूर सांगते. आपल्या इतर तरुण मंडळींना काय सांगशील?
तरुण मित्रमंडळींना पण सांगेन ते स्वतःचा काहीतरी धंदा वगैरे व्यवसाय करा.
कारण आजकालची मुलं आपण खरंच तर घाबरतात बरेच जण की बिझनेसमध्ये कसं जायचं, आणि मग अगदी खरं सांगायचं तर अगदी 10,000च्या रुपया पगारावर सुद्धा अगदी 12-12 तास मुलं काम करतात.
हां
मग त्यापेक्षा मी म्हणेन की खरंच खूप चांगलं आहे.
हां, स्वतःचं काय असेल तर जे काय करेल म्हणजे स्वतःचं स्वतःला, म्हणजे काय नॉर्मल.
हो, मेन म्हणजे तुमच्या हाताला जर चव असेल, तुम्हाला करायची म्हणजे आवड असेल तर आणि मेहनतीची खरं तर बिझनेस म्हटलं की सुट्टी नाही, हे आहे.
हो, ते तर आहेच. एक दिवस सुट्टी नाही आम्हाला तर.
हा, एकही दिवस सुट्टी नाही हे समजायचं, पण पैसा पण आहे तेवढा, देवाची लक्ष्मीची कृपा होते असं म्हणायला हरकत नाही.
हो हो, खरं आहे.
इथलं टायमिंग काय आहे प्रशांत?
टायमिंग आपला आहे ते 2ला ओपन करतो, 2-2:30 वाजता आपण.
अच्छा.
मग संध्याकाळी 11:30पर्यंत चालू असतं.
अच्छा, आणि ते व्हेज सगळे items?
Pure veg, pure veg, pure veg आहे आपल्याकडे आता सध्या तर.
हां, pure veg. म्हणजे जर व्हेजिटेरियन सगळ्यांसाठी मी सांगेन, फक्त नॉनव्हेज इथे मिळतच नाही, त्याच्यामुळे तो प्रश्न येतच नाही की याला हात लागला किंवा काय, तो प्रश्न येतच नाही. आणि इथे काय काय मिळतं तुझ्याकडे?
बरोबर. तर आपल्याकडे pizza आहेत, 15 ते 20 प्रकारचे pizza आहेत आपल्याकडे.
अच्छा.
बर्गरमध्ये एक 6 ते 8 प्रकारचे बर्गर आहेत.
अच्छा.
गार्लिक ब्रेड आहे, चीज बस गार्लिक ब्रेड आहे.
हां.
त्यामध्ये फ्राईज आहेत, सँडविच आहे आपल्याकडे.
अच्छा.
कोल्ड कॉफी, हॉट कॉफी आहे.
अच्छा, ओके. बरेच प्रकार आहेत म्हणजे.
pizza मध्ये पण स्पेशल चीज बस आहे आपल्या, रेग्युलरमध्ये डेली चांगला जातो तो.
हां. ओके, मग ह्याच्यातला best pizza कुठला चालतो तुझा?
बेस्ट म्हटले तर आहेत तसे, एक चटपटा चाट आहे रेग्युलर, हां, पनीर क्रंच आहे.
चाट. अच्छा. अच्छा.
रेग्युलरला चांगला चालतो म्हणजे जातो तो.
ओके. आणि मग आम्ही एक डबल तुझा लेअर वाला pizza पण आम्ही ट्राय केलाय.
तो स्पेशल चीज बस होता, बेस्ट आहे तो, तो तो बेस्ट आहे, बेस्ट.
हा. अच्छा, स्पेशल चीज बस. हा, तुम्ही इकडे आलात तर तो pizza नक्की ट्राय करा, खूप यम्मी टेस्ट आहे. आणि मेन म्हणजे त्याचा pizza चा बेस जो आहे तो खूपच छान पातळ आहे अक्षर.
हां, तो लेअर डबल कटिंगचा pizza असतो तो.
अच्छा, आम्हाला दाखवशील थोडं तुझं सामान, pizza कसं बेस वगैरे कसा असतो?
चालेल ना इंग्लिशमध्ये.
आणि हे बर्गरचे पण प्रॉपर आपले स्टँडर्ड हे असतात तेच घेतो. आणि हे कुठल्या कंपनीची फ्रँचायझी आहे का?
हे आपले एक पुण्यातून एक फ्रँचायझी आहे, आपले डायरेक्टर आहेत अमोल शिंदे दादा, यांच्या थ्रू आम्ही हे सर्व काय केलेलं आहे.
हा. अच्छा अच्छा. त्यांच्या कंपनीचं नाव काय म्हणजे?
त्यांच्या कंपनीचं नाव hot pizza आहे. हॉट, हां, तेच आहे आपल्या इथं आहे hot pizza, त्यांचीच फ्रँचायझी आहे ही.
त्यांच्याच? अच्छा, hot pizza. अच्छा, त्यांचीच फ्रँचायझी आहे म्हणजे. ओके ओके. पुणेकरांना, आपल्या पुण्याचे बरेच सबस्क्रायबर्स आहेत, तर तुम्ही मे बी ओळखत सुद्धा असाल, म्हणजे पुण्यामध्ये सुद्धा असतील यांचे ना?
हां, पुण्यामध्ये रास्तापेठमध्ये त्यांचं हे आहे, शॉप आहे, तिथे आहे सर्व.
अच्छा, मग त्यांच्याकडनं फुल सपोर्ट असतो.
त्यांच्याकडून फुल सपोर्ट आहे आपल्याला, म्हणून ते सर्व व्यवस्थित चाललेलं आहे म्हणजे इथे आपल्याला.
अच्छा, चांगली गोष्ट आहे. अमोल दादांना विनंती करेन अजून भरपूर तरुणांना सपोर्ट करा, वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या शहरात तुमचं चालू होऊ दे.
अमोल दादा.
pizza पण असतो, बर्गर पण, सर्व.
अच्छा अच्छा, तुम्ही म्हणजे सगळं टेस्ट केलेलं आहे.
हो, सर्व सर्व सर्व.
Okay okay.
Hot coffee पण चांगली आहे यांची.
अच्छा, हॉट कॉफी पण चांगली आहे.
मी बड्डेला याच्याचकडे ऑर्डर देतो, प्रशांत.
अच्छा, म्हणजे मुलांच्या बर्थडे पार्टीला वगैरे.
हो हो हो, मला हो सर्व.
अच्छा, म्हणजे फुल क्वांटिटीमध्ये पण देतात का?
हो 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 हो.
अच्छा, good.
It's amazing. Like I usually take cold coffee from Bhaiya, and he makes actually very well.
Okay. <chuckles>
Price is also quite reasonable and nice.
हाँ,
And <laughs> yeah, अगर दिन में बस चले तो मैं 4-5 आके पी सकती हूँ.
इतना अच्छा लगता है आपको?
हाँ, it's delicious. Name is cold coffee. It really gave us like cold ठंडक मिल गई पी के.
ओके. हे आहेत प्रशांतचे वडील. काका, तुम्ही कुठलं गाव कुठलं?
आमचं गाव राजपुरी.
राजपुरी. कुठे आलं?
राजपूर, महाबळेश्वर तालुका.
अच्छा, महाबळेश्वरच्या जवळ आहे. अच्छा, ओके.
महाबळेश्वर.
काय कसं काय मुलाला कसं सपोर्ट केलं की बिझनेस करायचा? तुम्ही नाही म्हटलात काय नोकरी कर म्हणून?
बिझनेस चांगलं आहे, बिझनेसमध्ये चांगलं आहे.
बिझनेसमध्ये चांगलं आहे, तुमचा फुल सपोर्ट आहे.
हां हा, सपोर्ट आहे.
आणि आपण बघितलं की वडील सुद्धा येऊन त्याला मदत करतात, ते स्वतः कोल्ड कॉफी आता बनवत होते. मला खूप छान वाटलं काका. आणि तुम्ही
हां, बरोबर. आधी आम्ही गावी होतो.
गावी होतात. अच्छा, म्हणजे मुलामुळे इकडे आलात.
गावी. हां, मुला छान वाटते.
कसं वाटतं मुंबई?
चांगलं चांगलं केलं आहे, व्यवस्थित केलं आहे.
धावपळ. <laughs> चांगलं केलंय.
हां.
हा, बरोबर. आई वडील आशीर्वादच देणार नेहमी आणि त्याची अशीच प्रगती होऊ दे असंच बोलूया आपण.
हां. हां, हो.
फ्रेंड्स, सगळ्या बिझनेसची माहिती करून घेता घेता आणि सगळ्यांशी बोलता बोलता आम्ही आमची ऑर्डर दिली. फटाफट बनवायला घेतलं आणि अगदी लगेचच मस्त गरमागरम आमचे सुद्धा पदार्थ रेडी होत होते. तुम्हाला आपले चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आमचे सुद्धा मायो चीज फ्रेंच फ्राईज लगेचच आले आणि बघण्यावरनंच अगदी पोटात भूक लागली होती. खूप टेस्टी दिसत होते आणि एक मस्त म्हणजे हे चीज घातल्यानंतर परत एकदा मायक्रोवेव्हमध्ये बेक केलेलं आहे, त्यामुळे त्याची टेस्ट मला खरोखरच खूप आवडली. इथे येऊन नक्की ट्राय करायला पाहिजे. नॉर्मल फ्रेंच फ्राईजपेक्षा खरोखरच वेगळं. आणि इथली कोल्ड कॉफीसुद्धा खूप आवडली आम्हाला, खूपच छान, मस्त. तो आपला pizza रेडी आहे. कुठला pizza आहे हा?
pizza हा व्हेज क्रंच pizza आहे, बेस्ट आहे हा, रेग्युलर चालणारा pizza आहे हा, बेस्ट आहे.
व्हेज का? अच्छा, ओके. सो बघतोय आपण आणि याची किंमत फक्त 110 रुपये आहे ना?
हां, फक्त 110.
110 रुपये फक्त आहे आणि एकदम गरमागरम pizza आहे आणि खालनं पण क्रिस्पी असं त्याचा हे लागतोय. मी खाऊन बघते. मस्त, त्याच्या भाज्या लोडेड आहेत आणि मस्त लागतोय, खरोखरच खूप छान आहे. नक्की इथे येऊन ट्राय करा.
Madam, wow, it's really delicious. मी दरवेळी इकडे येतो खायला आणि मित्रांना पण घेऊन येतो.
अच्छा अच्छा, okay, so you are enjoying it.
It's the best best. Yes, I am enjoying. यांचं खरंच चांगलं असतं, म्हणजे माणसाला जास्त बसून ठेवत नाही, टायमाला वेळ देतो.
Okay, हो ते आणि बघतोच आम्ही कंटिन्युअस कस्टमर सुरू आहेत. आणि So thank you Prashant, खूप छान वाटलं, टेस्ट खरंच छान आहे.
It's yummy and it's really yummy.
मला
मला पण चांगलं वाटलं की तुम्ही आलात, thank you. Hot पिझ्झाची चव चाखा, बेस्ट आहे. आपलं पूर्ण व्हेजिटेरियन आहे सध्या तर.
येस, सगळ्यांना मी सांगेल, सगळ्यांनी या, जरूर या आणि टेस्ट करून बघा. बाबा तुम्ही काय सांगाल मुलाविषयी, एकदा बोला, त्याला पण बरं वाटेल.
असाच मोठा हो, यश मिळो हीच आमची प्रार्थना.
मिळू दे तुला. येस, बरोबर आहे. आम्ही तुला ऑल the best करतो.
अच्छा.
खूप चांगला होऊ दे बिझनेस, खूप मोठं दुकान चालू कर.
ते पूर्ण करेन मी पण, ते बोलले इच्छा पूर्ण करेन मी पण.
येस येस येस, आणि स्वामींचा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी.
ते तर आहेच, स्वामींशी पाठीशीच आहे आपल्याला.
So yes, so all the best. खूप छान कर बिझनेस आणि मला खूप आनंद वाटेल की एक 10 मुलांनी जरी मराठी मुलांनी याच्यातनं इन्स्पिरेशन घेतलं तर खूप छान वाटेल.
Thank. हां हां.
Thank you काका, तुम्हाला पाया पडते.
हां, thank you.
Thank you so much. So friends, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमच्यामार्फत ही तरुणांना आणि तरुणींना खूप चांगल्या प्रकारे वरती यायला मदत करतो, तर यालाही छान हेल्प करूया. सगळ्यांनी या इकडे नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये आलात की हे जवळच आहे ठिकाण, सो that तिकडे नक्की उतरा आणि या आणि बघा कसं वाटतं आम्हाला कमेंट करून सगळं नक्की सांगा तुमच्या प्रतिक्रिया. Thank you so much friends, bye for now. लवकरच भेटूया. फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आला असाल तर तुमचे अगदी मनापासून आभार. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही vlogs काढतो ती आमची मेहनत सफल होईल याचा आम्हाला आनंद मिळेल. Thank you so much once again. लवकरच भेटूया असाच एक छान व्हिडिओ घेऊन.